Hello, good morning, नमस्कार सर्व ताईंना. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आज आहे रविवार, तर गौरीला सुद्धा सुट्टी आहे, पण तिचे बाबा गेलेले आहेत. सकाळचा माझा स्वयंपाक वगैरे सर भाजी चपाती दिली होती त्यांना, पण आता म्हणलं की नाश्त्यासाठी छान असे पोहे बनवूया. आणि म्हणलं की आज पोहे खायची खूपच इच्छा झालेली होती. तसं तर मी पोहे खात नाही, कारण मला पित्ताचा खूपच त्रास आहे. पोहे खाल्ले की मला त्याच दिवशी पित्त होतं, पण आज काय माहिती खायची इच्छा झालेली आहे. तर म्हणलं की चहा आणि पोहे मस्त असा नाश्ता करूया. गौरी, मी आणि माझा भाऊ होता आलेला. तर पोह्यांना लागणारे सर्व कटिंग इथं करून घेतलेले आहे. मिरची, कोथिंबीर आणि कांदा हे सर्व मी कट करून घेतलेलं आहे. आणि छान असे आता पोहे निवडून घेते. पोहेत एकदम असं पाणी वाटायचं नाही. मी छान अशी मोदकाची चाळणी घेतलेली आहे आणि फक्त पोहे मी हलक्या हाताने धुवून घेणार आहे आणि तसेच नितळ ठेवणार आहे, जेणेकरून पोहे असे चिखल्यासारखे होत नाहीत, मोकळे फटफटीत होतात. तर छान अशी कढई ठेवली, भरपूर तेल वतलेलं आहे आणि ना छान अशी जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. मिरची, कांदा हे सर्व टाकून छान असं कांदा परतून घ्यायचा आहे. आणि सगळ्यांच्या घरोघरी पोहे होतात ते अशाच पद्धतीने होतात आणि सर्वांचाच बहुतेक पोहे हा आवडीचा नाश्ता असतो. माझासुद्धा आहे, पण पित्तामुळे मी ना रोज खात नाही, कधी तर खाते पोहे. आणि मस्त असा कांदा भाजून घेतल्यानंतर शेंगदाणे टाकलेले आहेत, भाजून घेतलेले शेंगदाणे टाकलेले आहेत. तसं तर गौरीला शेंगदाणे आवडत नाहीत, पण मला आणि माझ्या भावाला शेंगदाणे खूप आवडतात पोह्यामध्ये. आणि आमच्या गावाकडनं ते डाळेसुद्धा टाकतात, फुटाणे असतात ते सुद्धा टाकतात, डाळे भेटतात ते, पण माझ्याकडं नव्हते म्हणून मग भरपूर सारे शेंगदाणे टाकलेले आहेत. तर मस्त असं पोहे हे बघा, असं मी पाण्याचा चितुडा देऊन फक्त भिजवलेले आहेत, म्हणजे धुवून घेतलेले आहेत आणि नितळायला ठेवले होते. असे मोकळे क फटफटीत होतात बघा असे. आणि शिजल्यानंतर पण पोहे आहे तसाच राहतो अखंड, तो असा तुटत वगैरे नाही. तर छान असं पोहे बनवून घेतलेलं आहे मस्त असं. पोह्यासोबत म लिंबूसुद्धा आवडतं मला, खूप छान लागतं, पण नंतर ना पित्त होतं. असं पोहे वगैरे झाले होते मस्त सारे, भरपूर सारे हिरवी कोथिंबीर बारीक कट करून टाकलेली आहे. आणि आता मस्त असा आम्ही आता नाश्ता करून घेतो आधी. तर आम्ही तिघांनी मनसोक्त असा पोह्यांचा आस आनंद घेतला, आस्वाद घेतला. व्हिडिओमध्ये नाही दाखवलं कारण माझ्या भावाला व्हिडिओमध्ये जास्ती यायला नाही आवडत, त्याची इच्छा नव्हती, म्हणून मग मी काय त्याला दाखवलेलं नाही आहे जास्तीचं. पोहे खाल्ल्यानंतर मग मी मस्त असा गरमागरम कडक चहा बनवला, आलं टाकून मस्त असा लागतो, खूप छान लागतो. तर मस्त असा चहा वगैरे ठेवला इकडं. आणि मग दूध आणलं होतं रात्री, पण रात्री जेवण करून यायला खूपच लेट झाला म्हणून गरम नव्हतं केलं मी दूध, तसंच फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. तर मग आता मस्त असं दूध पण तापायला ठेवते एकीकडे. तर आम्ही गप्पा मारत मारत चहा घेतला आणि तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हट दाखवलं होतं ना ते स्टडी टेबल घेतले, पण आम्हाला यायला ना खूपच उशीर झाला, तोपर्यंत ते दुकान बंद करून गेले होते.
तर ना.
पण आम्ही बिल वगैरे पे केलं होतं, त्याच्यामुळं ते बोलले की उद्या सकाळी येऊन नेलं तरीसुद्धा चालेल. तर आम्ही चहा वगैरे घेतला. नंतर मग भाऊ माझा आणि गौरी गेले होते मार्केटमधलं थोडंसं साहित्य पण आणायचं होतं, तर ते टेबल पण आणायचे होते. सो त्यांचा कॉल आला होता, तर भाऊ माझा जाऊन घेऊन आला.
हाय हॅलो नमस्कार, मी गौरी. आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर मी मामासोबत बाहेर गेलते, तर मी ना काही काही ना गोष्टी आणल्यात, भाज्या आणल्यात आणि हे आणलंय. थांबा तुम्हाला दाखवते. भाज्यांमध्ये आणलंय मिरची आणि टोमॅटो, आणि ह्याच्यामध्ये आहे कस्टर्ड पावडर, दोन कप केक आणि एक पैशाचं ना हे चॉकलेट आहे, आणि ही आहे एक बडीशेप.
असं वर दाखव असं.
आणि ना काल रक्षाबंधन होती ना, तर ना मला ना बाबां बाबांनी एक गिफ्ट दिलंय, ते तुम्हाला दाखवते आता. तर हे बघा, माझ्या बाबांनी हे असं गिफ्ट आणलंय. थांबा मी उघडते. तर काय दिलंय बघा. बघा, माझ्या बाबांनी मला स्टडी टेबल दिलंय. कसं आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी हे टेबल पुसून घेते.
तांदूळ ठेव. आणि नमस्कार करायचा. तर ना गौरीनं काल तिच्या बाबांना राखी बांधली होती, तर तिचे बाबा बोलले की दुसरं काही गिफ्ट आणण्यापेक्षा तिला उपयोगी पडेल असंच आणूया. आणि असं ती बोलत होती की माझी अभ्यास करताना खूप मान आणि पाठ दुखते आहे. तर मग तिच्या बाबांनी ना लकीली आम्हाला काल जेवायला गेल्यावर बाहेर ते टेबल दिसले होते, मग आणले. तर घरी आणल्यानंतर तिनं छान अशी पूजा वगैरे केली आणि, आणि अभ्यासाला बसली ती, तिला ते खूपच आवडलं. तर भावानी ना येताना हिरवी मिरची, टोमॅटो हे संपलं होतं, आणलं आणलं बाहेर बाहेर गेल्यावर. आणि ना त्याला गावाकडे न्यायसाठी ना काही वस्तू आणल्या होत्या, तर त्या काही मी तुम्हाला दाखवलेल्या नाही आहेत. तर हे ना कप केक ना खायची खूपच इच्छा झाली होती मला. त्याला ना छान असा स्मोकी फ्लेवर आहे, खूप छान लागतं. आणि कस्टर्ड पावडरसुद्धा संपलेलं होतं आणि गौरीसाठी त्यांनी भरपूर सारी चॉकलेट वगैरे आणलेले आहेत. तर ना मग दुपारच्या जेवणात काय बनवायचं, सकाळी पोह्यांचाच नाश्ता खूप झाला होता. तर तो बोलला की मला आज भाजी चपाती किंवा भाकरी असं काही खायचं नाही, हलकंसं काहीतरी भात वगैरे कर, असं मसाले भात त्याला खूप आवडतो. तर मसाले भात इथं मी बनवत आहे. मस्त असं मसाले भातासाठी लागणारं सर्व कटिंग वगैरे करून घेतली होती मी आणि छान असा मसाले भात बनवत होते. त्याला ना मसाले भात खूपच आवडतो. कधी जास्ती खाई भूक नसेल तर ना घरी पण गावाकडं पण आणि आमच्या इथं पण ना आम्ही मसाले भातच बनवतो. आणि मसाले भात पण ना खूप खूप छान झाला होता. त्याच्यासोबत कोशिंबीरसुद्धा केली होती मी, पण ते माझ्याकडून शेअर करायचं राहून गेलेलं होतं. मस्त असं भात वगैरे झाला आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकून मस्त सारी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतलं.
तर भरपूर
आमची ताटं वगैरे वाढून घेतली आणि या भातासोबत ना मस्त असं मिरचीचं सुद्धा लोणचं खायला घेतलं होतं. खूप ला भारी लागतं. खरं तर आंब्याचं पण होतं, पण म्हणलं की आज मिरचीचं घेऊन बघूया कसं लागतं, तर खूपच छान लागतं, त्यालासुद्धा आवडलेलं. तर मस्त असं मिरचीचं लोणचं, भात, कोशिंबीर असं आम्ही जेवण केलेलं आहे. तर जेवण झाल्यानंतर ना आम्ही मस्त असं घरी फोन लावला, बहिणींना फोन लावला, मस्त अशा गप्पा मारल्या आणि तो म्हणला की यावेळेस मी कुठं जात नाही फिरायला, घरीच बसतो. मग छान असं आराम वगैरे केला. त्यानंतर व्हिडिओ वगैरे शेअर केला नाही आहे मी. मस्त गप्पा वगैरे झाल्यानंतर थोडंसं झोपले होते मी आणि तो काय मोबाईल वगैरे बघत होता. नंतर ना चार वाजता मग भूक लागली ना, तर मग हे केकसुद्धा आणलेले होते, ते खायला घेतले आम्ही. खूप मस्त लागतात हे केक. मला ना आता हल्ली गोड खायची खूप इच्छा होते, तर मग म्हणलं की काय तर चटपटीत बनवूया. त्याच्यासाठी पण सकाळी फक्त भातच बनवला होता ना, तर म्हणलं की सँडविच बनवूया. पण गौरी बोलली की मला ते वाले सँडविच नाही खायचं जे की आपण बनवतो रेग्युलर, तर तिला ना चॉकलेटवालं खायचं होतं. तर मग मी सकाळी भावानी चॉकलेट आणलीच होती भरपूर सारी, तर मग छान असं मी तिच्यासाठी चॉकलेट सँडविच बनवलं होतं. खूप छान लागतं हे. मस्त असे गोल ब्रेड आहेत ना, ते कट करून घेतलेले आहेत मी. मला ब्राऊन ब्रेड काय भेटला नाही, तर जो रेग्युलर आहे तोच आणला होता. तर ना डब्याने असे गोल आकार देऊन घेतलेला आहे, त्याच्यावरती एक चॉकलेट ठेवलेलं आहे आणि ना मस्त असं पाणी ला लावायचं साईडनी आणि असं बंद करून घ्यायचं आणि मस्त असं बारीक गॅसवर ना तूप लावून भाजायचे, खरपूस असे भाजायचे, एकदम क्रिस्पी होऊ द्यायचे.
मस्त असं बारीक
खूप छान होतं, त्यातलं सगळं चॉकलेट ना मेल्ट होतं, त्याच्यामुळं ना त्याची टेस्ट ना खूप खूप भारी लागते. तर गौरीला ना हे सँडविच खूप आवडतं. जेव्हा कधी तिला डब्याला सुद्धा द्यायचं असतं ना, शनिवारी खाऊचा दिवस असतो, तर मी असं बनवून देते तिला. बघा हे चॉकलेट ना असं पूर्ण मेल्ट होतं आणि तुपामध्ये भाजल्यामुळं ना क्रिस्पीपणा येतो आणि क्रंची लागतात, खायला खूप टेस्टी लागतात. भावालासुद्धा खूप आवडलं, गौरीनं दिलं होतं अर्धं खायला. तर हे गौरीसाठी आणि आमच्यासाठी जे की चीजवालं रेग्युलर सँडविच बनवलं होतं त्यालासुद्धा नाश्ता दिला करायला आणि मस्त असं झालं होतं सँडविच, खूप खूप छान लागलं. मस्त असा चारचा नाश्ता झाला आणि ना संध्याकाळी तो जाणार होता गावी.
तर त्याला रहा बोलले पण तो काय राहत नाही. गावाकडची पण वडिलांची एकट्यांची खूप आपदा होते कामाची. तर असो, तो जाणार आहे संध्याकाळी. तर भावाला मस्त असा नाश्ता दिला मी करायला. तर तो बोलत होता की आपण दोघं पण खाऊया. मी म्हटलं बो बघ आधी तू खा आणि नंतर मी खाते. तर बोलत होता की खाताना पण कशाला दाखवते असं बोलत होता. असो, तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून नक्की.